वालूरच्या जिल्हा परिषद शाळेत रंगला पंढरीच्या वारीचा गजर. आंबा विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा, वारकऱ्यांचा अखंड जयघोष आणि विठ्ठलाच्या भक्तीत थिरकणारी बालचमूची पावले, फुगड्या, रिंगण असे पंढरीच्या वारीचे प्रतिबिंब पडणारा सोहळा वालूर प्राथमिक शाळेच्या प्रांगणात रंगला. हिंदू मुस्लिम बांधवांच्या मुलांनी सांस्कृतिक एकोपा जोपलेला हा उपक्रम पालकांनाही खूप भावला. आषाढी एकादशीच्या निमित्ताने वालूर प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांचा मेळा उभा केला. मुस्लिम विद्यार्थ्यांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. डोक्यावर तुळस, ग्रंथांचे पूजन, हाती टाळ आणि मुखी संतांचा गजर गावातून काढलेल्या दिंडीतून घुमला. प्रास्ताविक मुख्याध्यापक राजेंद्र लाड यांनी केले. केंद्रप्रमुख विजयकुमार गावडे यांनी वारीचे महत्त्व स्पष्ट केले. क्षमा माने, प्रतीक्षा माने, प्रशांत मोहिते, संदीप बडे, शिवदास जंगम, अमृता सुतार यांनी सदर कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. Bahujan news, Anil Kamble.